मराठीला सुगीचे दिवस आलेत का सूज आली हे एकदा तपासणं गरजेचं आहे. जेव्हा ती सूज उतरेल तेव्हा मराठी सिनेमा, आत्ता तुम्ही तपासून बघा, व्यावसायिक दृष्ट्या मराठी चित्रपटसृष्टी ही इंडस्ट्री आहे का, ती व्यावसायिक इंडस्ट्री आहे का, तिथे नक्की काय चाललेलं आहे, त्याचं भविष्य काय आहे काय नाही. भविष्य चांगलंच असतं कधी, कारण नवीन लोक येतात आणि ते भविष्य बदलून टाकतात, याच्यावर माझा विश्वास आहे.
हा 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 नवीन लोक येते, येस, करेक्ट आहे.
परंतु आत्ता परिस्थिती काय आहे बघायला पाहिजे. O T T platforms Marathi pictures घेतात का? दुसरी गोष्ट, सॅटेलाइट जात आहेत का? तिसरी गोष्ट, त्या त्याचे बजेट्स काय आहेत, लोक थिएटरला येऊन ते पिक्चर्स बघतायत का, थिएटरमधून त्याचा शेअर जो जायला पाहिजे प्रोड्युसरला किंवा जो जमायला पाहिजे तो जमतोय का? ह्या सगळ्या जर का गोष्टी आपण विचारात घेतल्या तर त्याचं जे काय उत्तर निघतं त्या उत्तरामध्ये आज इंडस्ट्री सुजली आहे का सुगीच्या दिवसात आहे याचं उत्तर मिळेल. मला तू पटकन आत्ता rapid fire types independent producer, स्वतंत्र इंडिपेंडंट प्रोड्युसर पाच नावं घेऊन दाखव. तू तर पत्रकार आहेस ना, जर्नलिस्ट ना, पाच नावं घेऊन दाखव जे इंडिपेंडंट प्रोड्युसर आहेत मराठीमध्ये.
हा हा नाही, इंडिपेंडंट प्रोड्युसर आहेत ते पहिल्यांदा झाले नाही.
नाही आहे म्हणजे इंडस्ट्रीत नाहीये ना. पाच पटकथाकारांची नावं घेऊन दाखव. मी तर सामान्य माणसाला नाही, जर्नलिस्टला विचारतोय. ही परिस्थिती आहे. आपल्याकडे ऑफिशियली पटकथाकार नाहीत, ते ते दिग्दर्शक त्यांचे सिनेमे लिहितात.
हा हा
हा, जे पटकथाकार आहेत त्यांना किती पैसे मिळत आहेत ते त्यांना विचारण्यासारखी गोष्ट आहे नक्की, बरोबर आहे.
त्याच्यावर पण मध्ये आतंक झाला. हा
दुसरी गोष्ट, आपल्याकडे किती संगीतकार आहेत, आपल्याकडे किती एडिटर, पटपट नावं घेता येतील अशी टेक्निशियन, त्यांना का नाही आहेत?
हा हा
कारण त्यांना मान आहे का, त्यांना किंमत आहे का, त्यांना व्यावसायिक मूल्य दिलं जात आहे का? जर का तुमच्याकडे निर्माताच नाहीये तुमच्या इंडस्ट्रीला, जे फायनान्सर येतात, जे घोषणा करतो म्हणतोस ते येतात, त्याला तुम्ही निर्मात्याच्या खुर्चीवरती बसवता. हा, त्याला निर्मितीतलं काहीच माहिती नसतं, मग ती जबाबदारी कोणावर येते? ती दिग्दर्शकावर येते. आणि दिग्दर्शकाला पिक्चर करायचा असतो, त्यामुळे तो ती जबाबदारी घेतो. तो एक कोणीतरी ईपी हाताशी धरतो, मग तो ते सगळे हिशोब बिशोब ते होतात. हातात पैसे आल्यामुळे काही चोऱ्या माऱ्या होऊ लागतात, त्या त्या प्रोड्युसरला कळत नाही, तो ऍक्टर्स बरोबर ती फोटो काढतो, तो घरी दाखवतो, मग कौतुक होतं. असं करत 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 तो सिनेमा एकदा तयार होतो. तो सिनेमा झाल्यानंतर त्या सिनेमाचं काय करायचं, तर दिग्दर्शक त्याच्या पुढच्या सिनेमाला गेलेला आहे, त्याचा ईपी अजून चार ठिकाणी गेलेला आहे, देणी बाकी आहेत वगैरे वगैरे. या सिनेमाच्या प्रोड्युसरच्या हातात त्यांनी हार्ड ड्राईव्ह दिलेली आहे. आता त्यांनी काय करायचं त्याचं, त्याला काय माहिती आहे? त्याला जर का निर्मितीच माहिती नाही, त्याला व्यवसाय कुठून माहिती असणार, त्याला डिस्ट्रीब्युटर, एक्झिबिटर, त्याचं पुढचं काय माहिती असणार आहे?
काहीच माहिती नाही, बरोबर.
त्याच्यामुळे मराठीमध्ये दरवर्षी कोट्यवधी रुपये आले, अनेक हौशी पुन्हा मीच प्रोड्युसर म्हणू त्याला, फंडर्स आले, व्यावसायिक आले, परंतु ते निर्माते नव्हते, ते सिनेमाचे निर्माते नव्हते, त्यांचं नाव दिलं होतं निर्माते म्हणून.
हा हा.
जेव्हा त्यांचं सिनेमाला निर्माता म्हणून नाव दिलं जातं, निर्माता म्हणून, संयोजक म्हणून त्यांची जबाबदारी त्यांना माहिती आहे का, त्यांना ते येतं का? म्हणून नुकसान झालं. म्हणून आपल्याकडे इंडिपेंडंट प्रोड्युसर्स नाही आहेत. जर का इंडिपेंडंट प्रोड्युसर्स असते तर ती इंडस्ट्री झाली असती.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.